ज्या सणाची शेतकरी बांधव उत्साहाने वाट पाहता त्या बैलपोळ्याच्या स्वागतासाठी शहर परिसरातील बाजारपेठ सजली आहे. पोळा सण म्हटला की बैलांच्या सजावटीला प्राधान्य दिले जाते. कितीही हलाखीची परिस्थिती असली तरी प्रत्येक बळीराजा आपल्या सर्जा राजाला छानपैकी सजवतो. शहरालगतच्या पंधरा ते वीस गावातील शेतकऱ्यांनी शहरातील बाजारपेठेत सजावटीचे साहित्य खरेदीसाठी गर्दी केली आहे. सजावटीच्या साहित्यात गोडे, पैंजण, शेंबे, घुंगरमाळा, फुगे, कासरा, वेसण, बैलांच्या अंगावर नक्षीकाम करण्यासाठी लागणारे विविध रंग येथे उपलब्ध असून ते खरेदी करणे. राज्यातील बऱ्याच भागात महापुराने थैमान घातल्याने हा उत्सव साधेपणाने साजरा करण्याचे शेतकऱ्यांनी ठरवले आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.